नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आंब्यांचा सीझन आहे तर मग कैरीचा मुरंबा व्हायलाच हवा. चला तर मग यासाठी लागणारं साहित्य बघूया. येथे मी घेतलेली आहे विलायची, 1 किलो कैरी, अर्धा किलो साखर. कैरी मी स्वच्छ धुवून याचे साल काढून घेतलेले आहे. साल काढल्यामुळे कैरीचा कडवटपणा कमी होऊन जातो. कैरी आपण किसून घेऊयात. कढईमध्ये मी आता किसलेली कैरी घेत आहे. यात अर्धा किलो साखर मी टाकत आहे. साखर आणि किसलेली कैरी एकत्रित व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सुरुवातीला गॅस मध्यम आचेवर ठेवला तरी चालेल. कैरीचं पाणी जे आहे ते मुळीच काढायचं नाही आहे, कारण की मुरंब्याची जी चव आहे ती खरं तर याच कैरीच्या पाण्यामुळे येते. यात आपल्याला या व्यतिरिक्त पाणी नाही घालायचं आहे. कैरीचं पाणीमुळे साखर आणि कैरी यात पाक तयार होईल. साखरेचे पण आता पाणी होत आहे. मुरब्बा बनवण्यासाठी तुम्ही पसरट आणि जाड बुडाचं कुठलंही भांडं वापराल. यामुळे मुरब्बा हलवताना व्यवस्थित हलवता येतो आणि खाली लागण्याची शक्यताही कमी होऊन जाते. अगदीच झटपट असा तयार होणारा हा मुरंबा आहे आणि यासाठी लागणारं साहित्यही अगदी 3 साहित्यांमध्ये हे तयार होतं. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. कैरीच्या आंबटपणावर साखरेचं प्रमाण अवलंबून असतं. मी घेतलेली कैरी खूप आंबट नव्हती, त्यामुळे मी 1 किलोला अर्धा किलो साखर घेतलेली आहे. तुमची कैरी अगर खूपच आंबट असेल तर तुम्ही 1 किलोला 0.75 किलो साखर घेऊ शकतात, पण यापेक्षा जास्त प्रमाण करायचं नाही आहे. साखरेचं प्रमाण जास्त घेतल्यावर मुरब्बा कडक होतो. यामध्ये आता मी कुटलेली विलायची टाकत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या स्टेजला आपण गॅस अगदी कमी आचेवर ठेवणार आहोत.
घट्टपणा यायला लागलेला आहे मुरांबाला. कैरीचा कलरही आता बदललेला आहे. पारदर्शकपणा आला तर समजायचं की आपला मुरंबा शिजत आलेला आहे. बघू शकता मुरंब्याने कढईची कडासुद्धा सोडलेली आहे. बऱ्यापैकी आता घट्टपणा आलेला आहे. यात अतिरिक्त पाणी मुळीच घालायचं नाही आहे. बघू शकता आता पाक पूर्णपणे तयार झालेला आहे आणि दिसायलाही मुरंबा सॉफ्ट दिसत आहे. अगदीच खूप दाटून आपल्याला घ्यायचं नाही आहे. ह्या प्रकारे आपल्याला मुरंबा तयार करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एकदम झटपट तयार होणारा मुरंबा.